आज दिनांक सत्तावीस दहा दोन हजार चोवीस रोजी नांदगाव येथे आखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्री सुनील जाधव व महिला जिल्हाध्यक्ष रेखा तैशेला व रविभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग आयोजित करण्यात आली. यावेळी समाज बांधवांना होलार समाज स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची शासनाकडे मागणी केलेली असून होलार समाजाचा अभ्यास आयोग नेमण्यासाठी आपण पंढरपूर येथे मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून आपल्या मागण्या मांडलेल्या समजून सांगताना व नांदगाव तालुक्यातील होलार समाजाच्या अडीअडचणीबाबत चर्चा करण्यात आली. मीटिंगच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक भगवान सोनवणे व रोहिदास सोनवणे हे होते. सिद्धी प्रमुख राजेंद्र जाधव तसेच भानुदास सोनवणे, रावसाहेब सोनवणे, भारत शेलार, भाऊसाहेब सोनवणे, बालीभाऊ सोनवणे, अशोक जाधव, जनार्दन जाधव, जय जाधव, वाल्मिक कोलेकर, सतीश केंगार, आदेश सोनवणे, दादा हातेकर व समस्त होलार समाज बांधव उपस्थित होते. मोलाचे सहकार्य पत्रकार अभिषेक इके, Maharashtra twenty four news, Nandgaon.